नमस्कार, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपण काही वर्षांपासून पाहतोय की हवामान जे आहे त्याच्यामध्ये काही बदल होत आहेत. तो परिणाम आपल्याला मान्सूनमध्ये दिसतो आणि पावसावर दिसतो. यावर्षी पाऊस जरा लवकर चालू झाला आणि नुकताच मराठवाड्यासह काही विभागांमध्ये इतका पाऊस पडला आहे की पूर परिस्थिती निर्माण झाली. आणि या अनुषंगानेच आपण आजचा विषय घेतलेला आहे, पावसाळ्यानंतरचा हवामानाचा अंदाज आणि रब्बी हंगामाचे नियोजन. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत जालिंदर साबळे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
साबळे सर हे भारतीय हवामानशास्त्र विभागामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतात. दोन हजार पंचवीसचा जो मान्सून आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भारतीय हवामानशास्त्र विभाग दरवर्षीच मान्सूनचा अंदाज जाहीर करत असते.
हं.
यावर्षी देखील भारतीय हवामान विभागाने मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा अंदाज जाहीर केला होता.
हं.
त्यानुसार दीर्घकालीन सरासरीच्या एकशे चार टक्के पाऊस होण्याचा अंदाज हा संपूर्ण देशासाठी एकशे चार टक्के किंवा त्यापेक्षा थोडासा अधिक पाऊस होण्याचा अंदाज हा हवामान विभागाने दिलेला होता.
हं.
यामध्ये अधिक उणे चार टक्के त्रुटी ही गृहीत धरली जाते.
हं.
जर एकंदरीत जून ते सप्टेंबरचा यावर्षीचा पाऊस पाहिला तर देशामध्ये दीर्घकालीन सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस झालेला आहे. म्हणजे भारतीय हवामान विभागाने जो काही अंदाज दिला होता तो जवळपास तंतोतंत खरा ठरला आहे, किंबहुना त्यापेक्षा अधिक पाऊस झालेला आहे.
हं.
राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये देखील चांगल्या पावसाचा अंदाज हा हवामान विभागाने मेमध्येच दिलेला होता.
हं.
राज्याचे जे चार उपविभाग आहेत त्यापैकी कोकण आणि विदर्भामध्ये यावर्षी पाऊस हा सरासरी इतका झाला, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक झाला.
हं. हं. हं.
फक्त राज्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस हा दीर्घकालीन सरासरीच्या एकशे वीस टक्के झाला.
हं. हं.
जिल्हावार जर पाहिले तर राज्यामध्ये स्थिती ही अतिशय चांगली आहे. जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा अधिक झाला.
हं.
फक्त सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहिलेला आहे.
हां.
मराठवाडा विभागामध्ये तर पाऊस हा जवळपास एकोणचाळीस टक्के अधिक झालेला आहे.
हं.
त्यातही धाराशिव जो आहे जिल्हा त्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा खूप अधिक राहिलेला आहे.
हं. हं. हं.
यंदाच्या मान्सूनचे वैशिष्ट्य ही आहेत की मान्सून साधारणतः देशामध्ये केरळमध्ये एक जून रोजी दाखल होतो, परंतु यावर्षी मान्सून जो आहे तो चोवीस मे रोजी म्हणजे सरासरी तारखेच्या आठ दिवस आधीच देशामध्ये दाखल झाला आणि त्याप्रमाणे तो राज्यामध्ये देखील लवकर आला.
हं. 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 हं.
तर मान्सूनचा परतीचा प्रवास हा चौदा सप्टेंबर रोजी राजस्थानमधून सुरू झालेला आहे.
हं.
एकंदरीतच हा मान्सून जो आहे तो चांगला राहिलेला आहे. मान्सूनमध्ये पाऊस पडण्यासाठी ज्या काही वातावरणीय प्रणाली तयार होणं आवश्यक असतं, डिप्रेशन्स तयार होणं आवश्यक असतं, यावर्षी सात मान्सून डिप्रेशन्स तयार झाले आणि एक जवळपास एकोणसत्तर लो म्हणजे कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले.
हं. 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 हं.
त्यामुळे यावर्षीचा मान्सून हा अतिशय चांगला आणि समाधानकारक झालेला आहे.
हं.
एकंदरीतच देशाचा जो सेंट्रल भाग आहे, म्हणजे जिथे खरीप जे आहे तो पावसाच्या पाण्यावरती जास्तीत जास्त अवलंबून आहे, त्या सेंट्रल झोनमध्ये मान्सून हा यावर्षी चांगला बरसलेला आहे.
हं. हं. हं.
एकंदरीतच समाधानकारक स्थिती आहे.
आता आपण म्हणतो की राज्यामध्ये जे हवामान आहे त्याचे जे हंगाम आहेत ते आपण जे म्हणतो की ते तीन आहेत, परंतु हवामानशास्त्र विभागाच्या नुसार हवामानाचे एकूण हंगाम किती असतात?
बरोबर. सर्वसाधारणतः जे हवामान हंगाम आहेत सामान्य माणसासाठी ते आपण उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असे मानतो.
हं, हं.
साधारणतः आपला पावसाळा जो आहे जून ते सप्टेंबर जे आहे हा पावसाळ्याचे महिने आहेत.
हं.
ऑक्टोबर ते साधारणतः जानेवारी हिवाळ्याचे महिने आहेत आणि फेब्रुवारी ते मे हा उन्हाळ्याचा कालावधी हा सर्वसामान्य आपण गृहीत धरतो.
हं. हं.
परंतु हवामानशास्त्र विभागानुसार हवामानाचे हे चार हंगाम पडतात.
हां.
त्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी हा हिवाळी हंगाम, मार्च ते मे जो आहे तो प्री मान्सून म्हणजे मान्सून पूर्व हंगाम, जून ते सप्टेंबर जो आहे तो मान्सूनचा हंगाम आणि जो ऑक्टोबर ते डिसेंबर कालावधी आहे तो पोस्ट मान्सून म्हणजे पावसाळ्यानंतरचा हंगाम.
हं. हं.
अशा हवामान विभागाच्या दृष्टीने आम्ही चार हंगाम केलेले आहेत.
हं. अच्छा. आता आपण हा पावसाळा संपल्यानंतर म्हणजे आता इथून पुढे ऑक्टोबरच्या पुढे हवामानाचा एकूण काय अंदाज आपण वर्तवताय?
पावसाळ्यानंतरचा जो हंगाम आहे ज्याला आम्ही पोस्ट मान्सून म्हणतो याचा अंदाज नुकताच भारतीय हवामान विभागाने तीस सप्टेंबर रोजी जाहीर केलेला आहे.
हं. हं. हं.
यावर्षी देखील ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये देशामध्ये दीर्घकालीन सरासरीच्या अधिक पाऊस होण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
हं. हं, हं, हं.
राज्यासाठी जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये देखील ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे.
हं.
त्यातल्या त्यातही नाशिक, अहिल्यानगर आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पाऊस थोडा जास्त प्रमाणात म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबरची जी सरासरी आहे त्याच्यापेक्षा जास्त होण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
हं. हं, हं, हं.
तापमानाचा जर विचार करायचा झाला तर तापमान म्हणजे कमाल तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा कमी राहण्याचे चिन्ह आहेत, तर किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक राहण्याचे चिन्ह आहेत.
हं.
ऑक्टोबर महिन्याचा फक्त जर विचार केला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील पाऊस हा राज्यामध्ये राहणार आहे.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालामध्ये अशा काही तीव्र घटना घडतात का की ज्या हवामानाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जातात?
साधारणतः ऑक्टोबर ते डिसेंबर हा जो कालावधी आहे यामध्ये हवामानच्या काही तीव्र घटना घडतात, जसे की जोरदार पाऊस होतो, कधी कधी गारपीट होते, कधी कधी बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार होते आणि त्याचा परिणाम हा राज्यातल्या ऑक्टोबर ते डिसेंबरच्या हवामानावरती होतो.
हं. हं. हां. हं. हं, हं.
दोन हजार एकवीसमध्ये देखील असेच चक्रीवादळ तयार होऊन जोरदार पाऊस झाला, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्याचा रब्बी पिकांना कधी कधी फटका बसतो.
हं,
गारपीट देखील डिसेंबरमध्ये होते आणि त्याचा देखील फळबागांना आणि भाजीपाला पिकांना फटका हा बसत असतो.
हं. हं.
तर हे तीव्र हवामान घटना ज्या आहेत त्या कधी कधी होतात.
हं.
यावर्षी देखील शक्यता दिसून येत आहे.
आपण जर म्हटलं की हंगामातला जो पाऊस आहे म्हणजे हंगामी पाऊस आणि वार्षिक पाऊस हा महाराष्ट्रामध्ये साधारणतः किती असतो?
भारतीय हवामानशास्त्र विभागाने राज्याचे जे आहेत चार उपविभाग केलेले आहेत. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असे हवामान विभागाने चार विभाग केलेले आहेत.
हं. हं. हं.
आपण जर पाहिलं तर कोकणामध्ये पाऊस हा जास्त पडतो. कोकणाचं जे वार्षिक सरासरी आहे पावसाची ती साधारणतः सव्वीसशे मिलीमीटर ते जवळपास साडेतीन हजार मिलीमीटर इतका पाऊस कोकणमध्ये होतो.
हं. हं. हां, हां.
मध्य महाराष्ट्रामध्ये जो घाटमाथा आहे त्या ठिकाणी जवळपास पाच हजार मिलीमीटरपर्यंत देखील पाऊस पडतो. तर सोलापूर सारखा जो पूर्वेकडचा भाग आहे किंवा नगरचा त्या ठिकाणी साडेसातशे मिलीमीटर म्हणजे साधारणतः साडेसातशे ते पाच हजार मिलीमीटर इतक्या पावसाची जी आहे रेंज ही मध्य महाराष्ट्रामध्ये आहे.
हं. हं.
तर मराठवाड्यामध्ये साधारणतः साडेसातशे मिलीमीटर ते नऊशे मिलीमीटर पाऊस हा वार्षिक होतो.
हं.
तर विदर्भामध्ये साधारणतः नऊशे ते सतराशे मिलीमीटर पाऊस हा होतो.
हां, हां.
जर ऑक्टोबर ते डिसेंबरचा कालावधी घेतला तर या कालावधीमध्ये कोकणामध्ये साधारणतः एकशे दहा ते एकशे पंधरा मिलीमीटर, मध्य महाराष्ट्रामध्ये साधारणतः शंभर ते एकशे पाच मिलीमीटर, तर मराठवाड्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव मिलीमीटर, तर विदर्भामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस हा ऑक्टोबर ते डिसेंबरच्या कालावधीमध्ये होतो.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे साधारणतः जे उपविभाग आहेत त्यानुसार पावसाचं पर्जन्यमान जे आहे ते वेगवेगळं आहे.
आता इथून पुढे म्हणजे पावसाळ्यानंतरचा जो का कालखंड आहे त्याच्यामध्ये असलेलं जे हवामान आहे आणि आता येऊ घातलेला रब्बी हंगाम, मग यांच्यामध्ये काय नातेसंबंध आहे, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी लागते?
साधारणतः पावसाळ्यानंतर जो ऑक्टोबर महिना आहे त्या ऑक्टोबरमध्ये थोडंसं वा जे आहे तापमान ते जास्त असतं. त्यानंतर नोव्हेंबरपासून तापमानामध्ये घट यायला सुरुवात होते.
हं.
तर रब्बी हंगामाची जी पिकं आहेत ती साधारणतः ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये पेरली जातात.
हं.
या पिकांसाठी शीत हवामान जे आहे म्हणजे कमी तापमान आवश्यक असतं आणि ते या पिरियडमध्ये आपल्याला साधारणतः मिळतं.
हं. हं.
तर ऑक्टोबर जो आहे तो मुख्यतः जो आहे खरीपाचा जो हंगाम आहे त्याची पिकांची काढणी असते आणि रब्बीची जी पेरणी आहे ती होते.
हं. हं.
साधारणतः कोकणामध्ये या हंगामामध्ये वाल, मसूर, भाजीपाला पिके ही घेतली जातात.
हं.
तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये गहू, हरभरा, सूर्यफूल, भुईमूग, भाजीपाला पिके, त्याचप्रमाणे द्राक्ष यांसारखी फळपिकेही या हंगामामध्ये घेतली जातात.
हां. हं. हं, हं.
त्याचप्रमाणे कांदा, टोमॅटो, बटाटा, वांगी हे जे आहेत भाजीपाला पिकेही साधारणतः या हंगामामध्ये आपण घेतो.
हं. हां. मग आत्ताचा जो जो पाऊस झाला, ज्या पावसाची खरं अपेक्षा नव्हती परंतु खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, आता याचा लागलीच परिणाम रब्बी पिकांवर होऊ शकतो का?
सध्या रब्बी पीक अजून पूर्व मशागत ते पेरणीच्या अवस्थेत, त्यामुळे रब्बी पिकांवरती याचा परिणाम होणार नाही जो सध्या जो पाऊस झाला त्याचा.
हं.
परंतु खरीपाची जी पिकं आहेत त्यामध्ये सोयाबीनसारखे जे पीक आहे ते साधारणतः परिपक्व ते काढणीच्या अवस्थेला होता.
हं.
याचा बराचसा फटका जो आहे तो सोयाबीनसारख्या पिकाला बसलेला आहे, तर तूर आणि कापूस पिकाला देखील याचा फटका बसलेला आहे.
हं. हं, हं. हं.
परंतु तूर आणि कापूस पीक जे आहे ते अजून काढणीला वेळ असल्यामुळे ती पिके साधारणतः रिकवर होऊ शकतात, परंतु सोयाबीनसारखं जे पीक आहे त्याला ब-, बऱ्याच प्रमाणामध्ये मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये जो आहे तो फटका बसलेला आहे.
हं. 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 हां.
त्यामुळे पीक खराब होऊ शकतं. त्याचप्रमाणे पिकाची जी क्वालिटी आहे ती देखील कमी दर्जाची असू शकते आणि एकूणच उत्पादनामध्ये सोयाबीनच्या घट येण्याची देखील शक्यता आहे.
हं. हं.
परंतु हा जो पाऊस आहे त्यामुळे रब्बी पिकाला मात्र जास्त क्षेत्र उपलब्ध होईल आणि रब्बीचा जो क्षेत्राचा पेरा आहे तो वाढण्याची शक्यता देखील या पावसामुळे दिसून येत आहे.
हां. हं. आत्ता ज्या ठिकाणी पाऊस पडणं अशक्य असतं किंवा कमी असतो पाऊस तिथं, पण तिथे जर धोधो पाऊस पडतो याची कारणं काय असू शकतील?
हवामान बदल हे निश्चितच होत आहेत. एकंदरीतच हवामानावरती अगदी जागतिक जे काही घटना घडतात किंवा जागतिक हवामान बदल जे होत आहेत त्याचा निश्चितच परिणाम होतोय.
हं. हं.
त्यामुळे सध्या अलीकडे असं दिसून येते की मान्सूनमध्ये देखील कमी कालावधीमध्ये आणि कमी क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. तर जो पूर्वीचा जो पॅटर्न होता की एक सलग पाऊस जो होत होता तो पॅटर्नमध्ये कुठेतरी चेंज होताना दिसून येत आहे.
हं. हं. बरं.
एकंदरीत हवामान बदल हा होतोय आणि जे काही मॉडेल्स आहेत नवीन नवीन त्याचा अवलंब करून जो आहे फोरकास्टमध्ये सुधारणा आणि अचूकता आणण्याचा अधिकाधिक प्रयत्न करत आहेत.
हां. हां. हं. हं.
जे सुपर कॉम्प्युटर सिस्टीम्स आहेत त्या देखील वापरून हवामानामध्ये अधिकाधिक अचूकता कशी येईल, हवामान अंदाज हे अधिकाधिक अचूक कसे होतील यासाठी प्रयत्न करत आहेत.
हं. हां. हं.
त्याचाच एक भाग म्हणून सध्या केंद्र सरकारने मान्सून मिशन हा एक प्रोजेक्ट आणलेला आहे आणि या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उपकरणं आणि डेव्हलपमेंट असून हवामानाची जे अंदाजामध्ये ॲक्युरसी जी अचूकता आहे ती येईल यासाठी प्रयत्न चालू आहेत.
हं. हं, हं. याच असं आता ऐकलं जाते की यावेळेस जेवढा पाऊस जास्त प्रमाणात होता तसाच यावेळेसचा हिवाळासुद्धा अत्यंत तीव्र असणार आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नुकताच भारतीय हवामान विभागाने जो हिवाळ्याचा अंदाज दिलेला आहे, कमाल तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा कमी राहण्याची चिन्हे आहेत, परंतु किमान तापमान हे साधारणतः सरासरीपेक्षा थोडंसं अधिक राहील.
हं.
एकंदरीतच थंडीची जी तीव्रता आहे ती या कालावधीमध्ये राहण्याची शक्यताही दिसून येत आहे.
हं. हां. सर, हवामान खात्याच्या वतीने शेतकरी बंधूंसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जात असतील. एकूण कोणत्या सेवा शेतकरी बंधूंना आपण देता जेणेकरून त्यांना त्यांच्या पिकांच्या दृष्टीने निर्णय घेणं सोपं जातं?
भारतीय हवामानशास्त्र विभागाचा जो कृषी हवामानशास्त्र विभाग आहे जो पुण्यामध्ये कार्यरत आहे, या कृषी हवामानशास्त्र विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी ग्रामीण कृषी मौसम सेवा म्हणून उपक्रम राबवला जातो.
हं. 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 हं.
या ग्रामीण कृषी मौसम सेवेअंतर्गत जो काही हवामान अंदाज दिला जातो त्याला अनुसरून जे कृषी सल्ले आहेत ते जे आहेत ते शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिले जातात.
हं. हां.
आता ही ग्रामीण कृषी मौसम सेवा जी आहे यामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभाग, राज्यातील कृषी विद्यापीठे आणि I C आरचे जे संशोधन केंद्र आहेत, I C आरचे जे के व्ही केज कृषी विज्ञान केंद्र आहेत, येथील जे शास्त्रज्ञ आहेत ते एकत्रितपणे काम करतात.
हं. हं, हं, हं. हां. हां.
या ग्रामीण कृषी मौसम सेवेअंतर्गत दर मंगळवारी आणि शुक्रवारी जो काही हवामानाचा अंदाज आहे तो जे विद्यापीठातले शास्त्रज्ञ आणि कृषी विज्ञान केंद्रातले शास्त्रज्ञ आहेत त्यांच्यापर्यंत पाठवला जातो आणि त्या हवामानाला अनुसरून जो काही पिकांविषयी सल्ला जो काही आहे तो त्या शास्त्रज्ञांकडून दिला जातो आणि हे जे आहे कृषीपत्रक तयार केलं जातं आणि हे कृषीपत्रक तयार करून हवामानावरती आधारित कृषी सल्ला हा शेतकरी बांधवांना दर मंगळवारी आणि शुक्रवारी दिला जातो.
हं. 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 हां. हं. हं.
त्याचप्रमाणे हा जो सल्ला आहे तो दूरदर्शन, आकाशवाणी आणि मोबाईल्स ॲप, अनेक वेबसाईट्स ज्या आहेत, भारतीय हवामानशास्त्र विभागाची, कृषी हवामानशास्त्र विभागाची वेबसाईट आहे तिथे देखील उपलब्ध आहे.
हां. हां. हं.
राज्य शासनाचे जे कृषी विद्यापीठ त्यांच्या वेबसाईटवरती आणि I C आरचे जे कृषी विज्ञान केंद्र आहेत त्याच्यावरती देखील उपलब्ध आहेत.
हं.
त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील हा हवामानावरती आधारित कृषी सल्ला जो आहे तो दर मंगळवारी आणि शुक्रवारी दिला जातो.
हं.
त्याचप्रमाणे दररोज ज्या जिल्ह्यांसाठी वॉर्निंग्स म्हणजे तीव्र हवामानच्या घटना ज्या आहेत त्या वॉर्निंग्स ह्या प्रत्येक जिल्ह्यासाठी ज्या दर दिवशी दिल्या जातात त्यानुसार देखील शेतकरी बांधवांना त्या हवामानाचा शेतीच्या पिकांवरती संभाव्य काय परिणाम होऊ शकतो हा सांगितला जातो आणि तो शेतकरी बांधवांसाठी ग्रामपंचायत लेवलपर्यंत देखील पोहोचवला जातो.
हं. हं. हां, हां. हं. नेमकं काय आहे बरं मोबाईल ॲप, कशा पद्धतीने काम होतं आणि शेतकरी त्याचा कसा लाभ करून घेऊ शकतात?
भारतीय हवामानशास्त्र विभागाचे तीन मोबाईल ॲप्स आहेत.
हं.
यामध्ये मौसम मोबाईल ॲप आहे, मेघदूत मोबाईल ॲप आहे आणि दामिनी.
हं.
या तीन मोबाईल ॲपचे वेगवेगळे उपयोग आहेत. मौसम जे ॲप आहे त्याच्यामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागाचे जे दररोजचे हवामान अंदाज आहेत, नावकास्ट अंदाज आहे, दीर्घकालीन हवामान, जे काही हवामान अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभाग देते ते सर्व मौसम ॲपमध्ये आपल्याला बघायला मिळतील.
हं. हं, हं. हं.
मेघदूत जो मोबाईल ॲप आहे त्या मोबाईल ॲपमध्ये देखील तुम्हाला भारतीय हवामानशास्त्र विभाग दिलेले अंदाज, दर मंगळवार आणि शुक्रवारी दिलेला हवामान अंदाज आणि त्या हवामान अंदाजावरती आधारित कृषी सल्ले जे आहेत ते आपल्याला मेघदूत ॲपवरती मा बघायला मिळतील.
हं. हां. हं.
हे जे ॲप आहे त्याच्यावरती माहिती ही इंग्रजी आणि स्थानिक भाषांमध्ये दिली जाते.
हं. हां.
देशामध्ये ज्या काही राज्यांमध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात त्या वेगवेगळ्या भाषांमध्ये देखील जो कृषी सल्ला आहे तो त्या त्या राज्यासाठी भारतीय हवामान विभाग देतो.
हं. हं. हं.
हा सगळा जो अंदाज आहे तो अद्ययावत दर तीन तासांनी हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला जो आहे तो मंगळवार आणि शुक्रवारी अपडेट हा आपल्याला मेघदूत ॲपवरती बघायला मिळतो.
हां. हं.
तर दामिनी हे जे मोबाईल ॲप हवामान विभागाने तयार केले आहे याचा मुख्य उपयोग हा विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेमुळे विजा पडून जे काही नुकसान होतं किंवा हानी होते ती जी कमी करण्यासाठी दामिनी ॲपचा उपयोग होतो.
हं. हं. हं, हं.
या दामिनी ॲपमध्ये जो आहे की विजा पडण्याच्या संदर्भात तुम्हाला तीस मिनिटे आधीच पूर्वसूचना मिळते. त्यामुळे समजा शेतकरी बांधव शेतामध्ये असतील तर त्यांना योग्य ठिकाणी निवारा घेणे शक्य होतं.
हां. हं.
त्याचप्रमाणे जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधणं किंवा त्या कालावधी बाहेर न पडणं हे सगळं काही शक्य होतं. तर हा दामिनी ॲपचा उपयोग आहे.
हं.
आणि दामिनी ॲपमुळे ज्या काही दुर्घटना वीज पडून होत होत्या त्या बऱ्याचशा कमी होण्यास दामिनी ॲपचा उप उपयोग झालेला आहे.
हं.
तुमचे काही अनुभव आहेत की ज्याच्यामध्ये उदाहरणार्थ वीज आता पडणार आहे आणि तो अंदाज दिलेला आहे आणि त्याबद्दल तशा घटना घडल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान टळलेलं आहे?
बरेचसे शेतकरी बांधव आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत असतात आणि त्यांना दामिनी ॲपचा खूप चांगला उपयोग होतो. अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया भारतीय हवामान विभागाकडे आलेल्या आहेत. अनेकदा शेतकरी शेतामध्ये काम करत असतात, परंतु अलर्ट मिळाल्यामुळे ते आपल्या सुरक्षित ठिकाणी जाऊन आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतात.
तुम्ही नाऊकास्ट अंदाजाबद्दल बोलला आता, तर तो नेमकं काय असतो?
तर भारतीय हवामानशास्त्र विभाग अनेक प्रकारचे अंदाज देत असतं, म्हणजे दीर्घकालीन अंदाज आहेत, मध्यम, एक दिवसासाठी देखील फोरकास्ट दिला. तर नाऊकास्ट हा अंदाज जो आहे तो साधारणतः त्याची जी वैधता आहे तो तीन तासासाठी असते. म्हणजे तीन तासासाठीच त्याचा जो लागू पिरियड आहे तो तीन तासात, आणि ज्या ज्या ठिकाणी हवामान खराब होत असेल त्या ठिकाणी नाऊकास्ट अंदाज हा दिला जातो. साधारणतः नाऊकास्ट अंदाजामध्ये साधारणतः मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी गारपीट होण्याची जी शक्यता आहे,
हां हां हां
हे अंदाज जे आहेत किंवा एखाद्या ठिकाणी चक्रीवादळ धडकण्याची शक्यता आहे, हे नाऊकास्टमध्ये कव्हर केलं जातं.
हम्म. हम्म.
तर नाऊकास्टचा उपयोग करून शेतकरी बांधव आपल्या पिकांचं नियोजन करू शकतात. तसेच त्या कालावधीमध्ये आपली जी जनावरे आहेत ती सुरक्षित ठिकाणी बांधून स्वतः देखील सुरक्षित ठिकाणी जाऊ शकतात.
हम्म. तसंच पंचायत मौसम सेवा हा सुद्धा एक प्रकार तुम्ही राबवता, तुमची एक उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना जोडण्याचं काम करता.
बरोबर.
तर याच्यामध्ये संपूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांचा विचार केला आहे की ही स्वतंत्र राज्याची योजना आहे?
पंचायत मौसम सेवा हा देखील केंद्र सरकारचा उपक्रम आहे आणि केंद्र सरकारचे जे पंचायत राज विभाग आहे त्यांच्याशी कोलॅबरेशन करून हा उपक्रम चालू आहे.
हम्म.
तर पंचायत मौसम सेवा पोर्टल जे आहे यावरती शेतकरी बांधव जे आहेत देशातील, संपूर्ण देशातील जे आहेत त्यांच्यासाठी ग्रामपंचायत लेवलवरचा हवामान अंदाज हा उपलब्ध करून दिलेला आहे.
हम्म. हम्म.
हा जो अंदाज आहे हा इंग्रजी आणि स्थानिक भाषांमध्ये आहे. हिंदी, मराठी त्याचप्रमाणे अन्य ज्या अकरा भाषा ज्या देशामध्ये बोलल्या जातात या भाषांमध्ये हवामानाचा अंदाज आणि त्यावरती आधारित ज्या काही कृषी सल्ला आहे किंवा पशुधनाच्यासाठी जो सल्ला दिला जातो किंवा मत्स्यपालन या सर्वांचा विचार करून सल्ला हा जो आहे तो पंचायत मौसम पोर्टलवरती उपलब्ध करून दिलेला आहे.
हम्म. या सगळ्या योजना तुमच्या ज्या असतात याबद्दल शेतकऱ्यांना ही माहिती देण्यासाठीचं काही प्रशिक्षण वगैरे असतं का?
प्रत्येक ठिकाणी जे ग्रामीण कृषी मौसम सेवा हा जो उपक्रम आहे या उपक्रमाअंतर्गत कृषी सल्ले जे आहेत ते शेतकऱ्यांसाठी आणि हवामान अंदाज जे आहेत ते शेतकऱ्यांना सोप्या भाषेमध्ये समजावेत म्हणून शेतकऱ्यांचे मेळावे घेतले जातात. त्याचप्रमाणे राज्यातली जी कृषी विद्यापीठं आहेत ते दे ते देखील कृषी मेळावे घेतात. अनेक ठिकाणी जे आहेत किसान मेला वगैरे जे किसान प्रदर्शन आपल्याकडे भरवलं जातं किंवा राज्याच्या विविध विभागामध्ये शेतकऱ्यांसाठी कृषी मेळावे घेतले, या ठिकाणी देखील जाऊन आम्ही शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज कसे हवे, त्याचा नेमका अर्थ काय, त्याचा समजून घेण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो.
हां.
त्याचप्रमाणे विद्यापीठातले जे ॲग्रिकल्चरचे शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून त्यांच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना आपण हवामानाविषयी जागृत करण्याचं कार्य कार्य करत असतो.
हं. तुम्ही आत्ता उल्लेख केला की मोबाईलच्या ॲपच्या दरम्यान ते जे काही वापर करतात त्यावेळेस ते तुम्हाला व्हॉट्सअपने कळवतात शेतकरी की आम्हाला याचा फायदा झाला किंवा हे.
बरोबर.
पण एकूणच तुमच्या ज्या सगळ्या योजना आहेत, हवामान खात्याचे अंदाज वर्तमानपत्रात येतात, रेडिओवरती दाख सांगितले जातात, टी व्हीवरती सांगितले जातात, पण या सगळ्यांबद्दलच शेतकऱ्यांची काय भावना आहे हे तुम्हाला काही थोडक्यात सांगता येईल का?
अनेक शेतकरी बांधव आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जोडलेले आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शेतकरी आपल्याला अनेकदा प्रतिक्रिया देत असतात की शेतकऱ्यांना कसा फायदा झाला वगैरे काही. अनेक शेतकऱ्यांना या हवामान अंदाजाचा निश्चितच फायदा झालेला आहे आणि अनेक शेतकरी जे आहेत ते हवामान विभागाचं कौतुक देखील करताना बघायला मिळतात. अनेकदा आम्हाला व्हॉट्सअप मेसेजेस येतात की सर तुमचा अंदाज हा अतिशय बरोबर होता, इतर अंदाजांपेक्षा तुमच्या अंदाजावरती आमचा विश्वास, म्हणजे भारतीय हवामान विभागावरती जो शेतकऱ्यांचा विश्वास आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्याला जे कारण आहे ते भारतीय हवामानशास्त्र विभाग जो आहे तो दिवसेंदिवस अपडेट होत चालले, अद्ययावत उपकरणं येत आहेत, जसं की रडार आहे, सॅटेलाईट इमेजेस मिळत आहेत, त्याचप्रमाणे सुपर कॉम्प्युटर्स देखील आलेले, त्यामुळे जी हवामान अंदाज देण्याची अचूकता आहे ती भारतीय हवामान विभागाची निश्चितच वाढलेली आहे आणि शेतकरी बांधव देखील सध्या अंदाजावरती समाधानी आहेत. भारतीय हवामान विभागाचा नेहमीच प्रयत्न आहे की अधिकाधिक अचूक अंदाज देऊन शेतकरी बांधवांची आणि एकूणच सामान्य माणसांची देखील सेवा करून देशातील जी काही तीव्र हवामान घटनांमुळे साधारणतः नुकसान होतं, हानी होते, ती कमी होण्यासाठी हवामान विभाग निश्चितच प्रयत्न करत आहे आणि त्या अनुषंगाने आपले जे अंदाज आहेत त्यामध्ये अधिक अधिक अचूकता आणण्याचा देखील हवामान विभाग प्रयत्न करत आहे.
मग भारतीय हवामान विभाग आता इथून पुढे कोणत्या काही योजना त्यांच्या डोक्यात आहेत की आता हे करायचं आहे, अशा काही योजना आपण सांगू शकाल का?
साधारणतः शेतीविषयी जर बोलायचं झालं तर देशामध्ये साधारणतः हवामान विभाग देशाच्या तीनशे तीस जिल्ह्यांमध्ये ॲग्रो ए डब्ल्यू एस म्हणजे कृषीसाठी जे आवश्यक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहेत ते बसवण्याचा उपक्रम सध्या भारतीय हवामान विभाग राबवतोय.
हं. हं, हं.
त्यामध्ये राज्यातल्या नऊ एम एफ यू म्हणजे कृषी हवामान केंद्र जे आहेत त्या ठिकाणी हे जे आहेत ॲग्रो ए डब्ल्यू एस बसवण्याचं कार्य प्रगतीपथावरती आहेत.
हं.
त्याचप्रमाणे विविध पिकांवरती येणारे रोग, कीड यांचं देखील जे आहेत ते रीडिंग्स किंवा त्याची जी नोंद आहे ती घेऊन त्याच्यानुसार शेतकऱ्यांच्या सल्ल्यामध्ये अधिकाधिक अचूकता आणण्यासाठी क्रॉप वेदर कॅलेंडर्स आणि पेस्ट अँड डिसीज कॅलेंडर म्हणजे पीकनिहाय जे कीड रोग येत आहेत त्याच्यामध्ये अद्ययावतता आणण्याचे देखील अचूकता.
हम्म.
यामध्ये साधारणतः देशातल्या ज्या काही अग्रगण्य संस्था आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत, जसं की क्रीडा हैदराबाद आहे, त्यानंतर ग्रेप सेंटर आहे मांजरी, ज्या ज्या पिकांमध्ये ते एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याशी कोलॅबरेशन करून हवामान विभाग हे कृषी हा सल्ले जे आहेत ते अधिकाधिक अचूक आणि अधिक फायदेशीर शेतकऱ्यांसाठी कसे तर याविषयी उपक्रम राबवतात.
हम्म. हम्म, हम्म. हां.
त्याचप्रमाणे हे सगळे जे संदेश आहेत हे शेतकऱ्यांना त्यांच्या लोकल लँग्वेजमध्ये जावेत यासाठी देखील हवामान विभाग प्रयत्न करत आहे.
ओके. संपूर्ण दोन हजार पंचवीस वर्ष आता सरत येताना आता जो रब्बी हंगाम चालू होतोय, तर या रब्बी पिकांच्यासाठी किंवा शेतकऱ्यांना एकूण पुढच्या काही हालचाली ज्या होणार आहेत हवामानाच्या, ह्या सगळा विचार करता तुम्ही शेतकरी बंधूंना काय सल्ला देताल? एकतर हवामान खात्याची माहिती समजून घेण्यासाठी पण, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या पिकांसाठी पण.
शेतकरी बांधवांनो, आपल्या हवामान विभाग तर नेहमीच तुमच्या सेवेमध्ये आहे, परंतु आपण देखील काळजी घेतली की हवामानाचे अंदाज आज रोजी शेतकरी बांधवांना विविध ठिकाणाहून उपलब्ध होतात, परंतु तो दिलेला हवामान अंदाज हा कितपत खरा आहे किंवा कितपत विश्वासार्ह आहे याची खात्री आपण करून घेतलेली पाहिजे.
हां.
यासाठी आपण भारतीय हवामानशास्त्र विभाग जो अंदाज देतोय ते अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या व्यक्तीने किंवा ऑफिसनेच दिलेले आहेत का याची खात्री करून घेतली पाहिजे.
हम्म.
जर ते अंदाज इतर ठिकाणाहून जर घेतले आणि अंदाज चुकीचे असतील तर आपल्या शेतीचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाचे दररोजचे अंदाज आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या वेबसाईटवरून चेक केले पाहिजेत. व्हॉट्सअपद्वारे देखील तुम्हाला हवामानाचे अंदाज पाठवत ते देखील खात्रीशीरपणे बघितले पाहिजे. आणि आपलं शेतीचं नियोजन जे आहे ते भारतीय हवामानशास्त्र विभाग जे कृषी सल्ले देत आहे त्यानुसार आपण नियोजन केलं तर आपल्या शेतीमध्ये निश्चितच फायदा होईल आणि भरभराट होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या हवामान अंदाजावरती विश्वास ठेवून आपण शेती कराल तर फायद्यात राहील.
शेतकरी बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागातील शास्त्रज्ञ जालिंदर साबळे सर आले. त्यांनी आपल्याला एकूणच हवामान खात्याचं काम कसं चालतं, ज्याचा उपयोग शेतकऱ्यांना होतो, यामध्ये कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जातात, त्याच्यामध्ये मोबाईल ॲप आहे, त्यासोबतच पंचायत स्तरावर देखील हवामानशास्त्र विभाग जे काम करतं त्यांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. यावर्षीचा जो दोन हजार पंचवीसचा मान्सून होता त्याबद्दलसुद्धा सरांनी माहिती सांगितली आणि रब्बी पिकांच्या नियोजनाबद्दलचं सुद्धा विवेचन त्यांनी या ठिकाणी केलं. सर, दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि ही सगळी माहिती उत्तमपणे शेतकऱ्यांना सांगितली, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो.